नमस्कार, मी manjiri kulkarni the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. जनरली माझ्याकडे जेव्हा पेशंट्स येतात डायबिटीजसाठी किंवा वेट लॉससाठी आहार घेण्यासाठी जेव्हा ते येतात तेव्हा निश्चितच त्यांच्या आहारातली साखर ही बंद करावी लागते. तर पहिला प्रश्न पेशंटकडनं हा असतो की मग गूळ खाल्ला तर चालेल का? तर मला तुम्हाला आज हे सांगायचं आहे की गुळामधल्या प्रॉपर्टीज या निश्चितच साखरेपेक्षा खूप चांगल्या आहेत. गुळामधनं तुम्हाला मिनरल्स, आयर्न हे बेनिफिट्स मिळू शकतात. परंतु जर तुम्ही डायबेटिक असाल आणि तुमची साखरेची पातळी नियंत्रित नसेल तर मात्र तुम्हाला गूळसुद्धा चालणार नाही. कारण पांढरी साखर ही गुळापासूनच तयार होते आणि पांढऱ्या साखरेतली जी साखर असते ज्याला आपण सुक्रोज असं म्हणतो, जी ग्लुकोज आणि फ्रुक्टोज या दोन मॉलिक्युल्सपासून बनलेली असते, तर हीच साखर सेम गुळामध्ये सुद्धा असते. त्यामुळे साखरेचा जो परिणाम तुमच्या शरीरावर व्हायचा आहे तो गूळ खाल्ल्याने सुद्धा होणारच आहे. त्यामुळे जर तुमच्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रित असेल तर आणि तुमचं H B A one C normal असेल तर तुम्हाला आठवड्यातनं दोन वेळेस गूळ खाण्यासाठी हरकत नाही. परंतु पांढरी साखर म्हणजे कम्प्लिटली वर्ज्य करावी लागेल. त्यामुळे गूळ हे साखरेसाठी रिप्लेसमेंट नाही आहे. जनरली नॉर्मल लोकांनी, ज्यांचं वजन जास्ती नाही आहे, ज्यांना डायबिटीज नाही आहे, त्यांनी मात्र साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तर चांगलं आहे. याबद्दल तुम्हाला कुठलेही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये तुम्ही विचारूच शकता. आणि अशा छोट्या छोट्या टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.